या देशात राहायचं असेल तर देशाचा सन्मान आणि राष्ट्रगीताचा मान राखला पाहिजे. वंदे मातरम म्हणा, नाहीतर पाकिस्तानमध्ये जा, असा सल्ला भाजपा तालुका अध्यक्ष संदेश पटेल यांनी कणकवली येथे आबू आझमी यांच्या पुतळ्याचे दहन करतेवेळी व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्हाला देशातून बाहेर काढा, पण आम्ही वंदे मातरम बोलणार नाही, अशी ठाम भूमिका समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी घेतली असतानाच कणकवली येथील भाजपा कार्यकर्त्यांनी आक्रमक होत अबू आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे चपलांचा हार घालून तसेच लाथानी मारत वंदे मातरम अशा घोषणा देत निषेध व्यक्त केलाय. यावेळी कणकवली तालुका अध्यक्ष संदेश पटेल, शिशिर परुळेकर, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष संतोष पुजारे, प्रज्ञा ढवण आदी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अबू आझमी एक आमदार आहे सपाचा, पण एवढा नालायक माणूस आहे. या भारतात राहतो, भारताचं खातो, भारतात जगतो, पण त्याला वंदे मातरम जे आमचं देशभक्ती गीत आहे, जे जे गीत म्हटल्याबरोबर आपल्या अंगाचे शहारे तयार होतात, देशभक्तीवर भावना निर्माण होते, हे गीत मी म्हणणार नाही असं म्हणायची एवढी हिंमत त्या देशात राहून करतो. आणि म्हणतो जर आम्हाला म्हणायला लावला तर आम्हाला देशाचा हाकला म्हणतो. तर आमचं सरळ म्हणणं आहे, तुला इथे देश म्हणायचं नसेल तर देशात तू राहू नको, तू निघून जा इथनं, आम्हाला काही तुझी गरज नाही, आम्ही काय तुला नारळ घेऊन बोलायला येत नाही. आमच्या देशात आम्ही वरिष्ठ नाही सगळं आमचा निषेध त्यासाठी वरिष्ठ आम्ही कळवणार, आमच्या भावना आम्ही कळवणार, आम्हाला हे सहन होत नाही. अशा प्रकारे आमच्या देशाबद्दल बोलणारा माणूस आमच्या इथे फिरतोय, देशात वावरतोय, हे आम्हाला सहन होत नाही. आम्ही अजिबात यावरती तडजोड करणार नाही, आमचा निषेध कायम असणार. अबू आझमी, अबू आझमी, अबू आझमी, इस देश में रहना है तो वंदे मातरम कहना होगा. इस देश में रहना होगा.
यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोकण लाईव्हसाठी राज राजपूत, कणकवली.